You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. एमआयडीसी परिसरात तरुणाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून. एमआयडीसी परिसरात तरुणाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना समोर आली असून एमआयडीसी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मारुती सुझुकी शोरूमच्या बाजूला असलेल्या मोकळ्या पटांगणात सह्याद्री चौक ahmednagar येथे बंद पडलेल्या रूममध्ये संदीप कमलाकर शेळके वय वर्ष 44 राहणार गजानन कॉलनी एमआयडीसी ahmednagar या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. तर हा खून कोणत्या कारणातून करण्यात आलाय हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नाही. Bureau report, ATV news, Ahmednagar.